हॅलो, गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. आपण जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा याची तयारी करूया. या परीक्षेमध्ये तीन विषय असतात. मानसिक क्षमता चाचणी म्हणजे बुद्धिमत्ता, अंकगणित आणि भाषा. त्यात बुद्धिमत्ता बऱ्याच मुलांना सहज करता येते आणि भाषा तर सोपीच आहे, पण गणिताचा अभ्यास मी तुमच्याकडून करवून घेणार आहे. अंकगणिताचा प्रश्न एक्केचाळीस ते साठ असे वीस प्रश्न आहेत आणि एकूण पंचवीस गुण आहेत. गणिताचा पहिला लेसन आहे संख्या आणि संख्या पद्धती, स्वाध्याय एक पॉईंट एक. त्यातला पहिला प्रश्न, पहिल्या दहा विषम संख्यांची बेरीज. पर्याय दिले आहे शंभर, एकशे वीस, एकशे आठ आणि दोनशे. आपण बघू ही बेरीज कशी करायची, कारण वेळ कमी लागला पाहिजे आणि उत्तरही अचूक आलं पाहिजे. पहिल्या दहा विषम संख्या आपण अशा पद्धतीने लिहू. वन, एक, तीन, पाच, सात, नऊ, अकरा, तेरा, पंधरा, सतरा आणि एकोणावीस. एक वन प्लस एकोणावीस म्हणजे इथे वीस आले, तीन आणि सतरा इथेही वीस आले, इथेही वीस येतात, इथेही वीस येतात, इथेही वीस येतात, म्हणजे वीसा पंचे शंभर, म्हणजेच पर्याय क्रमांक ए. दुसरा प्रश्न, एका दोन अंकी संख्येच्या अंकांची बेरीज नऊ आहे. त्या संख्येमधून नऊ वजा केले असता मिळणाऱ्या संख्येमध्ये अंकांची स्थाने बदलतात, तर ती संख्या कोणती? पर्यायांमध्ये पंचेचाळीस याचे चौपन्न होतील, चौपन्नचे पंचेचाळीस होतील, पण यांनी सांगितलं आहे नऊ वजा केले असता, मग पंचेचाळीसमधून नऊ वजा केले तर संख्या लहान येईल, म्हणून हा पर्याय नाही. दुसरा पर्याय चोपन्न, याचे अंक बदलून पंचेचाळीस बनते, म्हणून आपण चौपन्नमधून नऊ वजा करून बघू. चौपन्नमधून नऊ वजा केले तर पंचेचाळीस येतात, म्हणून पर्याय क्रमांक बी. प्रश्न तिसरा, तीस हजार चारशे सहा ही संख्या आकड्यांमध्ये कशी लिहितात? तीस हजार म्हणजे तीसच्या पुढे तीन अंक, म्हणजेच तीनावर चार अंक, मग तीन एकूण पाच अंकी संख्या आहे. मग पर्यायामध्ये पाच अंकी संख्या फक्त पर्याय डीमध्ये आहे, म्हणून पर्याय डी. प्रश्न चौथा, नऊ, तीन, तीन, सहा आणि दोन हे अंक वापरून बनणाऱ्या कमाल आणि किमान पाच अंकी संख्येतील फरक आहे. पर्याय दिलेले आहेत एकाहत्तर हजार नऊशे एकोणसत्तर, बहात्तर हजार आठशे एकोणसत्तर, बहात्तर हजार नऊशे त्रेसष्ट आणि बहात्तर हजार नऊशे एकोणऐंशी. आपण कमाल आणि किमान संख्या बनवू आणि त्याची मायनस करू. कमाल म्हणजे मोठी संख्या आणि किमान म्हणजे लहान. नऊ, तीन, तीन, सहा, दोन याच्यापासून कमाल संख्या म्हणजे मोठ्यात मोठी, पहिले मोठा अंक नऊ, सहा, तीन, तीन, दोन आणि किमान म्हणजे लहान संख्या म्हणजे छोट्यापासून सुरुवात करायची, दोन, तीन, तीन, सहा आणि नऊ. मग इथे दोनचे बारा होतील, इथे तीनचे बारा होतील, इथे तीनचे बारा होतील आणि इथे सहाचे पाच. बारातून नऊ गेले तीन, बारातून सहा गेले सहा, बारातून तीन गेले नऊ, पाचातून तीन गेले दोन आणि नऊतून दोन गेले सात. म्हणजे पर्याय क्रमांक सी. प्रश्न पाचवा, चार अंकी कमाल संख्या आणि सहा अंकी कमाल संख्या यातील फरक. कमाल म्हणजे मोठ्यात मोठी.
सहा अंकी मोठ्यात मोठी संख्या म्हणजे नऊ सहा वेळा आणि चार अंकी मोठ्यात मोठी म्हणजे नऊ चार वेळा. Minus zero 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 नऊ नऊ. म्हणजे पर्याय क्रमांक ए नऊ लाख नव्वद हजार. प्रश्न सहावा, दोन एक पाच आणि चार यांचा एकदाच उपयोग करून मिळणारी कमाल चार अंकी समसंख्या आहे. आता पर्यायामध्ये ए पर्याय विषम संख्या आहे म्हणून तो पर्याय येणारच नाही. दोन एक पाच चार यापासून मोठ्यात मोठी चार अंकी संख्या म्हणजे मोठा अंक पहिले पाच, मग चार, दोन आणि एक. पण समसंख्या पाहिजे आहे म्हणून या दोनची अदलाबदल पाच चार एक दोन. पर्याय क्रमांक बी. प्रश्न क्रमांक सातवा, चार लक्ष तेहतीस हजार आठशे दोन या संख्येतील चार व आठ या दोन अंकांच्या स्थानिक किमतीमधील फरक किती? चारची स्थानिक किंमत म्हणजे चारावर पाच अंक आहेत म्हणजे पाच शून्य आणि आठावर दोन अंक आहेत म्हणून आठावर दोन शून्य. चारावर पाच शून्य, एक दोन तीन चार पाच आणि आठावर दोन शून्य मायनस हे झिरो झिरो, इथे दहा होतील, इथे नऊ, इथे नऊ आणि इथे तीन. दहातून आठ गेले दोन, नऊ, नऊ आणि तीन म्हणजे पर्याय क्रमांक ए तीन लाख नव्याण्णव हजार दोनशे. प्रश्न आठवा, नऊ दोन सात तीन हे अंक वापरून तयार होणारी कमाल पाच अंकी संख्या आहे. कमाल म्हणजे मोठ्यात मोठी, म्हणजे मोठा अंक सगळ्यात पहिले नऊ, नऊ सात तीन दोन, पण ही चारच अंकी झाली, पाच अंकी पाहिजे आहे म्हणून नऊ डबल होईल, नऊ नऊ सात तीन दोन. पर्याय क्रमांक सी.
पुन्हा पुन्हा गणित करून पहा आणि मग सराव होतो. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Good bye.